राहता शहरालगत असलेल्या साकुरी ग्रामपंचायतचे सदस्य विश्वनाथ प्रकाश बनसोडे, वय तेहतीस, राहणार साकुरी, हे राहता येथे दुचाकी क्रमांक एम एच सतरा पी ए सहा आठ एक एक वरून शहरात आले असता पोलीस स्टेशन लगत असलेल्या एका चहाच्या दुकानासमोरून नगर मनमाड रोडने जात असताना तीस जुलै रोजी अकरा वाजता त्यांना बाभळेश्वरकडे जात असलेल्या एम एच सतरा के नऊ शून्य चार पाच दुधाच्या टँकरने जोराची धडक दिल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेनंतर लोकांनी घटनास्थळी गर्दी केली, परंतु बनसोडे हे जागेवरच मयत झाल्याने नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत होती. त्यांना तात्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याने राहता शहरात वाढलेल्या रोडवरील अतिक्रमणामुळे एका निष्पाप जीवाचा मृत्यू झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. राहता रस्त्यावर दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे वाढवलेली आहेत. अनेक वाहने रस्त्यावर उभे राहतात. नगरपालिका व पोलिसांचा धाक वाटत नसल्याने झालेल्या या अपघातात एकाला जीव गमवावा लागला आहे. Dainik Bhramar, Nashik.